साथियों आगे की ओर बढ़ रहे हैं और शाम छह बजे के पश्चात
तो आज फायनल आहे दोस्तो. दे देव डिझाईन पहा दोस्तो कशी आहे कानाची बैलाच्या. मत
बाहुबली.
बाहुबली. तर नमस्कार, मी खेमो, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्तो कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर आता टाईम हुंडाला आहे, सकाळी नऊ वाजले दोस्तो. तर काल पटवर गेलो, थोडंसं आज लेट उठलो, कारण पाय दुखून आले. तर काल आज आहे दोस्तो सौसरले फायनल. कालचा दुसरा दिवस होता, आज आहे फायनल. आज यायला काही टेन्शन आहे नाही, याच्या पोटवा मस्त होते दिवसभर, कारण की गहू टाकले मी वार होतं. तर दोस्तो मी आलो आहे इथं भव्य शंकरपट सौसरमध्ये पाहण्याकरिता. काल बी आलो तर आज फायनल आहे दोस्तो. इथं आलेले आहेत अजून नवीन तीन बैल. ह्या का नाव त्याच्यावाला? हां, मिसाईल, गोविंदा आणि याच्या नावानं माहीत काय तर याच्या नावानं लिहिलं आहे. डिझाईन पहा दोस्तो कशी आहे कानाची बैलाच्या. मथुर.
बनाए भव्य शंकरपट सौसर दो हजार पच्चीस.
दोस्तो आज आहे फायनल आणि फायनल लगेच जोड्या आलेले आहे आणि आमचे लक्की भाऊ बी आले आहे इथं पाहण्याकरता. <laughs> देवा सोन्या कुठं आहे ते? हं, हं. आणि ह्या कोणता आहे? राणा. तर दोस्त आता दीड वाजून राहिला, पण आता एक दुकडा जोड्या सुटून आल्या आणि पब्लिक धीरे धीरे वाढून आली आता दोस्त. आणि आज आहे फायनलचा दिवस. हां हां तर पाहून घ्या दोस्त, आणि मोठे मोठे बैल बी आले आहे, चांगले खिलाडीवाले, आणि धीरे धीरे भीड वाढून आली दोस्त. पहिल्या दिवशी ते इतकं सारं काही होतच नाही तामझाम. आज फायनल आहे म्हणून आज लगेच चांगल्या चांगल्या जोड्या आल्या इथं. हे पाहून घ्या रस्सी, हे जुगाड गेला इथं. आता ह ठिकाणी असा जुगाड दिसते, पब्लिक चाकलीवर नाही गेली पाहिजे म्हणून आणि
इटू चालला आहे दूर म्हणून इटू हातवर तर करा रे.
आता आलेली जोडी
बे खुशखबर मान.
बाहुबली
बाहुबली.
बाहुबली. अरे टांगी हलकीच आहे ते का वजन तिच्यावाला.
राहणार मैसूर त्यांचा अलीकडून चाललेला आहे. सोबत चाललेला आहे मनीष मोहन वाळेगाव तालुका. चला बाजूला, कामाची मंडळी बैल मालक इथे उभे राहिले.
सोन्या चाललेला आहे सोन्या.
नेणारी मंडळी थोडी लवकर घ्या, पायवर का जरा.
पाहिलं अगर समज बहिणा चाळीस पन्नास असं जर राहिलं असतं का नाही झालं.
अजून देवा दौडाचा आहे. देवानं मिसाईल दवलला का सर्व रेकॉर्ड तोडते.
आताच ना सोडते. अजून सांड्या सांड्या सांड्या.
आता आले जोडी आठ सेकंद बावन्न पॉईंट. लाईन क्लिअर झालेली आहे. लावा जोडी आणि जोड निघालेला संजय पाटील करू, राहणार राधाचा, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर यांचा अलीकडून चाललेला पक्ष्या, पलीकडून चाललेला प्रकाश ठाकरे फाळेगाव, तालुका सतरा अठरा आणि एकोणीस फरवरीला एक लाख बारा हजार एक्कावन्न रुपयाचा पलीकडून चाललेला मिसाईल आणि अलीकडून चाललेला आहे जोरावर खा पठाण सावनी बदनापूर यांचा देवा चाललेला आहे.
पक्ष्या मिसाईल आणि देवा, मिसाईल आणि देवा ह्यावे देवा. आणि तो मिसाईल बघ किती शांत आहे, एकटा घेऊन चालला.
राहणार माळेगाव, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर यांचा पलीकडून चाललेला आहे आनंद, अलीकडून चाललेला आहे शंकरराव खरास यवतमाळ यांचा शंकर चाललेला आहे.
गोविंदा आला गोविंदा. यवतमाळ बाय गोविंदा. दोस्त याच्या पहिले भीड नव्हती इतकी, आता पाहून घ्या किती भीड वाढली आहे.
सुरेखा इंद्रचंदी दादा नगरपालिका अध्यक्षा इनके साथ जनसभेचा हो रहा है.
आणि आता देवा आणि मिसाईल दवलला होता, तर पाहून घ्या तिकडं पाहायला गेले लोक, भीड पहा.
हा लावा जोडी, लाईन क्लिअर झालेली आहे.
हा हा.
मित्रों आइए साथियों आगे की ओर बढ़ रहे हैं और शाम छह बजे के पश्चात इस मंच के माध्यम से पुरस्कार की घोषणा कर दी जाएगी।
तर दोस्त आता मी घरी आलो त्या बाबाजीला घेऊन आणि, कारण की त्याचे ढोरं वासरं होते, ते चारापाणी करायला गेले. मग तर आज लवकर आलो थोडंसं, काल थोडं लेट आलो होतो. तो आज खूपच मजा येऊन आली होती दोस्तो. पहिले काशी पालनावर आला, मग काशीचा रेकॉर्ड दुसऱ्याने तोडला, मग त्याचा रेकॉर्ड मग देवा मिसाईलने तोडला. हे याच्या पहिले दवले होते ते, मग अजून रेकॉर्ड तोडला दोस्तो. आता फायनल रेकॉर्ड आहे सात सेकंड अस्सी पॉईंट. देवा आणि मिसाईल हे डबल दवले तेव्हा. तर आता पता नाही याच्या ह्यावर याच्या बी रेकॉर्ड कोणी तोडते का आता पता नाही दोस्तो.
आता आलेला जोडी मालकाला खुश खबर. आता आलेली जोडी सात सेकंद ऐंशी पॉईंट मध्ये आलेली आहे. जोडी मालकाला खुश खबर आहे.
तर दोस्तो आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. भेटतो दुसऱ्या व्लॉगमध्ये दोस्तो. Bye guys.